पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी आनंद झाला, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुका लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलाशी वाजली घंटा. पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनासी सुंतवडा वाटा. नगर जनासी सुंतवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनासी सुंतवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा, प्रकाश पडला महाली सूर्याचा. नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्व अंगाशी विभूती सुंदर. शंख छत्र गदा घाली अलंकार, गळा शोभती सुमनांचे हार. गळा शोभती सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभती सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्रि ऋषींचे भाग्य उजळले. श्री गुरुदेव दत्त आले जन्मास, पंचामृत हे तेथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत हे तेथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावना, केळी नारळ चांपा चंदन. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला, आसन बघा खाली बसला. कामधेनू ती नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. कामधेनू ती नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो. नव्या दिवशी बोले गणपती, औदुंबरला दत्ता खाली बसती. दत्त मागुनी वृक्ष पूजती, तया होय प्राप्त पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. तया होय प्राप्त पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला. स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालविला, जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालविला, जो बाळा जो जो रे जो. श्री गुरुदेव दत्त.